नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचा शासकीय कार्यालयांना शंभर दिवसाचा अल्टिमेटम. सुधारणा विशेष मोहिमेचे होणार मूल्यमापन. राज्यातील शासकीय कार्यालयाचे सुशोभीकरण आणि सुसूत्रीकरण करून सर्वसामान्य जनतेची कामे सुरळीत होण्यासाठी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी कार्यालय सुधारणा विशेष मोहीम राबविण्याबाबतचे आदेश शासकीय कार्यालयांना दिले आहे. ही मोहीम शंभर दिवस राबविण्यात येणार आहे. या मोहिमेला प्रतिसाद देत जाफराबाद येथील तालुका कृषी कार्यालय कामाला लागले असून शासनाच्या निर्देशाप्रमाणे कार्यालय सुधारणा मोहीम राबवित आहेत. याउलट शहरातील अन्य शासनाचे विभाग उदासीन असल्याचे चित्र दिसून येत आहे. या मोहिमेअंतर्गत विविध शासकीय कार्यालयात संकेतस्थळ, सुकर जीवनमान, स्वच्छता, तक्रार निवारण, कार्यालयीन सोयीसुविधा, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी, ई ऑफिस प्रणाली, आर्थिक व औद्योगिक गुंतवणुकीस प्रोत्साहन, अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण, सेवाविषयक बाबी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर, नाविन्यपूर्ण उपक्रम, अभिलेख नूतनीकरण व वर्गीकरण, मुदतबाह्य अभिलेखे नष्ट करणे, जड वस्तू संग्रह नोंदवही अद्ययावत करणे, जुन्या व निरुपयोगी निरुपयोगी जड वस्तूंची विल्हेवाट, जुन्या वाहनाचे निर्लेखन, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, कर्मचारी व अभ्यागत यांच्यासाठी स्वच्छ प्रसाधनगृह व्यवस्था, अभ्यागत सुसज्ज प्रतीक्षालय, नामफलक, दिशादर्शक फलक, कार्यालय सौंदर्यीकरण, ई ऑफिस प्रणाली यांचा समावेश आहे. या मोहिमेअंतर्गत उपविभागीय अधिकारी, तहसील, पंचायत समिती, पोलीस ठाणे, नगर परिषद, नगरपंचायत, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा, महावितरण, पाणीपुरवठा, जलसंधारण अधिकारी, मृद व जलसंधारण, उपविभागीय वन अधिकारी, वन परिक्षेत्र अधिकारी, सहाय्यक निबंधक, पशुसंवर्धन, एकात्मिक बाल विकास, उपअधीक्षक महसूल, तालुका क्रीडा अधिकारी, उपकोषागार अधिकारी, दुय्यम निबंधक, वैद्यकीय अधीक्षक या कार्यालयाचा समावेश आहे. या मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या संकल्पनेतील मोहिमेला विशेष प्रतिसाद देऊन कार्यालयाचा चेहरामोहरा बदलावा अशी अपेक्षा सामान्य जनतेतून व्यक्त होत आहे.